अरे उभा विठेवारी अरे सुंदर ज्ञाना, अरे उभा विठेवारी.
चला काकाले खुश खबर सांगतो. काकाजी हो, काकाजी म्हटलं माझे काकाजी, काकाजी
आला.
आलो.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
नव्या नव्याण्णव पर्सेंट.
अरे बापरे, नव्याण्णव पर्सेंट.
हो, आणि वरून खुश खबर.
कोणती का?
पुन्हा मोठी खुश खबर.
कोणती?
मला बीएडचा कॉल आला आणि त्याच कॉलेजमध्ये नोकरी लागून राहिली.
हा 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 शाबाश.
ह्याच कॉलेजचा चपराशी होय काकाजी.
बस. मले बी असं वाटे का मा पोरग काय ना काय करू नाही.
हो
माझे दोन मुलं, एक मिलिटरीत गेला, एक एस टी महामंडळामध्ये आहे, आणि तू आता मास्तर बनशील पक्का ना?
हो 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 लेक्चर बनीन मास्तरच्या वरच्या लेक्चर.
लेक्चर. अच्छा, बहुत पगार राहील तुला.
हा पगार राहील, सुरुवात नव्वद हजार आहे.
बापरे,
त्याच कॉलेजमध्ये सुखदेव चपराशी आहे.
बस, धन्य धन्य धन्य.
त्याचे मायबाप मेले, ऐकून घ्यायच्या पहिलं.
हा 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 हा
त्याचे मायबाप मेले. अबे म्हणे याच कॉलेजमध्ये मी दहा हजारानं पाणी पाजतो रे म्हणे.
हा हा
ते मायबाप मेले, माई मायबाप मेले, खोटं नाही म्हणे, मा मेल्या मायची कसम म्हणे.
अरे बापरे.
वीस हजार वीस लाख रुपये पाहिजे म्हणे, तर दहा हजार नगदी देऊन दे म्हणे, आणि दहा लाखा म्हणे पगारामध्ये कापीत म्हणे.
हा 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 बरं बरं, ठीक आहे, देऊ देऊ.
बस झालं. याच्यानंतर तुम्हाला पैसा मागणार
बरोबर, तू टेन्शन न घेऊ, मी लावतो कडी बरोबर.
काय होऊन जा. ठीक आहे,
तू आता हात पाय धू, अंग पाय धू, आंघोळ कर, मी लावतो सोय.
हो हो ठीक आहे काका, ठीक आहे काका.
ठीक आहे, जा. या पोराले पहिलं बापू दोन लाख रुपये दिले आणि आता दहा लाख म्हणजे मोठी रक्कम आहे. थोडं विचार करा लागल, कारण शिक्षणवाल्याची अक्कल म्हणते घुटण्यात राहते. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. पहा पुढं का होते तर याला देतो मी तो, पण थोडं समान विचार करून द्या लागेल पैसा. बापू, ए शंकर,
आलो काकाजी.
झाली आंघोळ?
हो,
अरे देवाची पूजा गिजा केली?
नारळ फोडलं बजरंगबलीले
खोललं? बहुत बढिया. तर हे घे पैसे घे.
आणले दहा लाख.
बिलकुल बिलकुल.
कुठून आणले? चोरी तर ना केली बापा.
हे बा, हे पाच लाखाची गड्डी आणि हे पाच लाखाची गड्डी.
हो, पण काकाजी कुठून जमवले माझ्या जीवासाठी?
सांगतो ना, आता मी म्हणलो साला कुठं जाऊ न कुठं नाही.
जीवा जीव नव्हता. हो, कोणता विचार केला?
मग मी डोक्यात विचार केला, म्हणलं पैसे साले कसे जमतील बा.
हो
तर आपलं वावर आहे दोन एकर शेती, एक एकर त्या वडिलाच्या नावावर आहे, एक एकर मानावर आहे.
हो हो हो, बरोबर आहे.
तर म्हणलं एक एकर गहाण करून घे साल्याले.
काय ठेवला का?
आणखी सात बारा नाही ठेवलं त्या वडिलाच्या.
कोणाचा हिस्सा ठेवला? चांगलं केलं. पहा चुलते, यांना आपल्या हिशात ठेवता का नाही अटॅक येऊन जागेवर मेला असता. अरे वा रे वा, जाऊ द्या ना. शिक्षण माझे मायबाप, हे का मायबाप होतील मायवाले, असे काही वावर घेईन आणि काही बखान बांधीन, काही हरकत नाही. काकाजी, काकाजी, तर मी चालतो.
हा
हा, मला अकरा वाजता अकरा वाजता चपराशानं बोलावलं,
बरं बरं, पण पाय पैसे बराबर नाही जो. हा बराबर पैसा सांभाळून नाही जो.
संडासच्या मागं लपून राहील म्हणे.
हा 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 बरं जा.
तर मी चाललो कॉलेजमध्ये आणि त्याला पैसे देऊन देतो.
हा हा देऊन दे देऊन दे चांगल्या कामाने. पण ऐक मी का म्हणतो तो, हा सही मारून टाक.
सही राहिली का? सातबारा होया तर ठीक आहे.
मी का म्हणतो, आज ड्युटीचा दिवस सांगतो मी खास, पैसा लाजो चांगल्या कामात रे माझ्या दादा, पैसा लाजो चांगल्या कामात रे माझ्या दादा.
हा,
आज पोराचा ताकी फेरी घरोदारी, आज पोराचा ताकी फेरी घरोदारी.
आज ड्युटीचा दिवस सांगतो मी खास, पैसा लाजो चांगल्या कामात रे माझ्या दादा, पैसा लाजो चांगल्या कामात रे माझ्या दादा.
आज पोराचा ताकी फेरी घरोदारी, आज पोराचा ताकी फेरी घरोदारी.
संडासाच्या मागे राहीन म्हणे चपराशी, लपून असनच. काहून का पैसे द्या घ्यायचे आहेत ना, आणि मला नोकरी पक्की करायची आहे. अरे आला दादा शंकर, नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. आणले पैसे आणले
मी पाहून राहिलो आणले ना बापा.
लवकर.
खिशात कोणी नाही ना येतात. हो, तर पहा आता इंटरव्ह्यूला केव्हा येऊ,
कोणी नाही, कोणी नाही. तू पुढच्या रविवारी येऊन जा.
किती वाजता येऊ?
तू ये बारा वाजता.
बारा वाजता.
बारा वाजता बराबर आहे.
प्रिन्सिपल साहेब राहतील?
हा
किती लोक राहतील?
आपण तिथेच लवकर राहून पेन्सिल साहेब, आपलं पेन्सिल साहेब आणि मी हिनत बस काम करतो.
कोण कोण? हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, मी येतो बारा वाजता.
अरे पक्का काम आहे ते मला. हा टेन्शन नको घेऊ.
ठीक आहे, झालं बाबा, रात्रभर झोप नाही लागेल.
हो हो हो. त्या जीवासाठी शंकर काय कम नाही रे.
सुखदेव साहेब, तुम्ही मला माय बापासारखे
हो हो हो. अरे माही जीवन तसंच गेलं रे बापू रे. ठीक आहे मग.
येतो मी राहू.
हो हो या.
त्या बहीण दहा लाख रुपये आपल्याला नगदी भेटले. त्यामुळे मी पाच हजार रुपये महिन्याचा माणूस शाळेमध्ये पाणी बाजूला घंटी वाजव. त्या बहीण दहा लाख रुपये भेटले. म्हणजे मी काय आता घंटीनं फंटी वाजवतो, काय पाणी न पाणी पाजतो. एक काम करतो या बहीण, आपले पोट्टे बाट्टे घेऊन घेतो, आपल्या बायकोली घेतो, गाठोड बांधतो, हे तू पळून जातो. ज्या बहीण मग पाच बस मला काय करायचं आहे त्या बहीण त्या ड्युटीचं ड्युटीचं त्या सीधा पडतो गोव्याले आणि बैवा दोघेही नवरा बायको पोट्टे बाट्टे घेऊन आणि तिकडं काम खतम. मला काही नाही करायचं, मग बसले का मेला तर जाऊ द्या त्या बहिणा. चला.
दोन लाख रुपये दिले तवांचे झाले एक वर्ष. आता तिडू तिडू भाकरेवानी घरी खाल्ले. मटण खायचं, चिकन खायचं तर मटणावर हात देव, मटणावर द्यायचं तर खुरमुंडीवर हात देव, पैसे फुकटाचे होते. सारा घ्यायला लंब दोन लाखाचा हिसाब दिला, पुरा चुकता झाला. पुन्हा माणसाला लागली भीक, भीक लागली. पावसाळ्यात आला पाणी, नदीला चाललं पाणी. आता कोटिंग करीन म्हणतो मी जिंदगानी नाही, मैंने भी ना जानी और किसी ने ना मानी, लेकिन मेरी है रानी और उसकी है पूरी जनता दीवानी. आता इले फोन लावतो नाही का, पुन्हा आपले इले सांगतो का माय लिव्हर बरोबर काम नाही करू राहिलं म्हणतो. आता मला डॉक्टरांना सांगितलं म्हणतो लिव्हरचा प्रॉब्लेम, इले झटका पोहोचत नाही तोपर्यंत हे जास्त रक्कम आणणार नाही. पुन्हा मला फोन काढू दे. का गया रे मेरा बाबूराव आजा. हा तुम्हा एकसठ बासष्ट त्रेसष्ट पासष्ट न पुरा मारतो सटासट. हॅलो
हॅलो
ओळखलं का? ओळखलं ओळखलं.
सूरज, काय झालं रे?
अरे दिलीप बोलतो कांचन.
दिलीप, अरे तुझा आवाज का असं चेंज चेंज वाटत आहे?
मी का म्हण डॉक्टरनं सांगितलं लिव्हरच्या वर्तन खालतं गॅप पडली.
काय?
हो
अरे बापरे, अरे काय झालं तुला?
झालं काही नाही, फक्त पैसा ज्याचा इलाज होऊ शकते, दुसरं काही इलाज नाही.
अरे चिंता कसली करते?
चिंता
अरे कंचन आहे ना, अरे कंचन असली तोपर्यंत चिंता कसली? किती पैसे पाहिजे तुला?
मी कर पैसे तू डॉक्टर म्हणे तीन लाख लाख रुपये लागल म्हणे.
तीन लाख?
हो
अरे तीन लाख काय, पाच लाख घेऊन येते, पण तुझं ऑपरेशन चांगलं चांगलं झालं पाहिजे.
बर भेट तिथंच देजो बाजार चौकामध्ये.
बाजार चौकात का?
बाजार चौकाच्या गल्लीमध्ये.
ठीक आहे, मी घेऊन येते, तिथंच वाट पाय.
बस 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 ये ये थांबून जा.
हा येते मी. हा घाबरवू नको तू, आलीच मी. ठीक आहे, बाय.
वा असा चारा लावलाय घरीले का त्या बहीण कितीक मच्छ्या येतील, पण मच्छी मला हेच पसंत. कोणत्या ढिवरा बच्चा तिले मच्छी खाऊ देत नाही, कारण की मला माहित आहे दुसऱ्या बच्ची मच्छी कधी खाल्ली तर हिच्या सत्याना झाल्याशिवाय राहणार नाही. मा जारातली फाटून दुसऱ्या जारात फसून घेईन, असं व्हायला पाहिजे. चला आता बाजार चौकामध्ये गेलं पाहिजे आणि हिची हिची भेट घेतली पाहिजे, पैसे पुन्हा लुबाडले पाहिजे. अरे Chandan Chandan zhali rat...अरे Chandan Chandan zhali rat...माझ्या कंचनची पाहत होतो वाट, माझ्या कंचनची पाहत होतो वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन झाली रात, पाहत होतो वाट, पाहत होतो वाट. हो चांदन चांदन झाली रात, चांदना चांदन झाली रात, माझ्या कंचनची माझ्या कंचनची वाट, माझ्या कंचनची मी पाहत होतो वाट.
अरे येतच आहे मी, रस्त्यात आहे, थांब आताच येते. बस आले आले आले. उशीर का होईना लवकर लवकर जा लागेल, तुझ्या ऑपरेशनला टाइम झाला नाही पाहिजे. चल लवकर जाते. अरे दिलीप, अरे काय झालं? अरे काय झालं?
अरे बापा रे बापा, अरे बापा, हात नको लावू, खाली हात नको लावू, खाली नाही, वर चला वर चला वर चला, हा वर चला, वर पकड, खाली नको पकडू.
अरे काय झालं?
अरे बापा रे, नाही झालं झालं होतं म्हणजे लिव्हरच्या वरतून बिना खालतून घ्या पाहिजे मेंदवातून.
झालं का इतकं?
काही तुला दिसणार आहे का? तू पाहून राहिली आता इथं हात लाव.
अरे मी ह्यांना बघत आहे असं.
अरे
अरे अरे खूप दुखते का हे?
नाही नाही नाही, आता थोडस बरं वाटत आहे, हात लागला तर थोडस बरं वाटत आहे.
मी आले ना.
कांचन, मी का म्हणतो, मी हॉस्पिटलमध्ये भरती जरी झालो तर एवढे लोक तुले मच्छा चारायला तयार आहे.
काय काय? हा हो.
कोणा पाचची मरड मच्छी घेजो नको ना खाजो नको.
छी पागल.
मी जोपर्यंत तुले माया राहू देणार नाही माझ्या म्हणला तोपर्यंत खायचा नाही, लक्षात ठेवजो. कारण की इच्छे तुले माहिती मच्छा देऊन देतील, तुले लालच लावून देतील, आणि तू कधी भसकली तर माया कसं होईल.
अरे पागल. अरे दिलीप, मी तुझ्यावरच प्रेम करते रे आणि तुझ्या घरावरची मच्छी खाणार.
हा अन वारे मेरी लैला तेरे लाया थैला, मैं मैं तेरा सुनील श्रेष्ठी तो तू मेरी जुही चावला.
आणि एक मिनिट. आहा.
आ मी का म्हणतो कांचन, जगता खेपी तुला एक सांगूनच देतो आता.
काय सांगून दे ना.
पाय मले तब्येत तर खराब आहे, पण त्या जीवासाठी मी शेवटच्या हातात धावूनच देतो तुले काय बा म्हणून.
हा दाखव.
हा पाय तू.
हा.
हा अरे सजनार आणि काय सांगू, अरे कोणी जादू केली,
सांगते ना. कुणी केली?
बघून तुला जीव माझा होई बर खाली, लाज मला आली राया लाज मला आली, काय सांगू काय सांगू, जादू केली याद मला आली राया, याद मला आली, याद मला आली तुझी याद मला.
अरे देवा,
हो सजनी ग भुललो मी, काय जादू झाली, अरे सजनी ग भुललो मी, काय जादू झाली, बघून तुला जीव माझा होई वरताली, बघून तुला जीव माझा होई.
खरंच काय सर?
वारे वारे, मी का म्हणतो तुला काम दिलं होतं.
अरे
हा
ठीक आहे. अरे अरे हळू हळू, अरे पाडू नको, पुरे पाच लाख काय हळू घे.
पाडू नको तू आता जा.
अरे पण तुझं काम.
नाही नाही, झाला थोडासा आराम वाटून राहिला मला आता.
अरे पण मी
अरे नाही नाही नाही, तू सोबत नको येऊ. डॉक्टर म्हणे येशील तर एकटा घेतो म्हणे.
असं म्हटले का?
हा दोघं जणांना पाहिजे.
तर आपली चिंता करा.
चिंता नाही आहे, तू टेन्शन घेऊ नको, मी सब सांभाळून घेतो आता.
ठीक आहे ना?
ठीक आहे, जा बाय.
ठीक आहे, जाते जाते दिलीप.
ए माझ्या गुलाबाच्या फुला आणि I love you तुला.
I love you रे.
Bye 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 bye. जमलं. पाच लाख पुन्हा दोन वर्ष पुन्हा कुतू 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 खाते तिडू तिडू तिडू. अंबागड्या तुले बकरा द्यायच्या बाकी आहे, तू बी लक्षात ठेवजो. देव बी म्हणून किती हरामखोर आहे, मागच्या वेळेसी लालच दिली, ह्या वेळेसी लालच दिली. घबरावू नको, तू फक्त माझ्यावर कृपा ठेव. हे मच्छी मा जार फाडून गेली नाही पाहिजे, आणि हे कधी गेली तर पुढे जार फेकू करून टाकीन घरामधले. हा ते आहे तर मी आणि मी हा तर ते आहे. आणि चला आता जातो, हे पाच लाख रुपये घेतो आणि मस्त पहिले घेतो खुर्ण मुंडी. खप्पा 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 खाओ, नो टेन्शन नो पेन्शन. चलो. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी हर सफर है सुहाना, कल क्या हो.